पण काय काय लिखाण केलात, किती पुस्तके लिहिलात आणि त्याच्या कुठून मिळाली तुम्हाला?
अ, अ, मला प्रेरणा मी महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाचा विद्यार्थी असल्यामुळे मला तिथून प्रेरणा मिळाली सर. आणि भारतातील सामाजिक चळवळी हा एक माझा ग्रंथ आहे. पुन्हा पाश्चिमात्य विचारवंत हा एक माझा ग्रंथ आहे. भारतीय समाज हा एक माझा ग्रंथ आहे. आत्तापर्यंत मला सर एकूण पुरस्कार मिळालेले आहेत, त्रेपन्न पुरस्कार मिळाले.
आणि हे कुठे कुठे पुरस्कार मिळाले तुम्हाला?
सर मला वर्ध्याला पुरस्कार मिळाला, नागपूरला मिळाला, अं, ठाणेला मिळाला, पुण्याला मिळाला. पुन्हा आणखी मी स्वतः अमेरिकन टोलोसा विद्यापीठाचा समन्वयक आहे सर.
वा वा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अमेरिकन विद्यापीठाने मला डिलीट पर डिलीट पदवी प्रदान केलेली आहे.
क्या बात.
त्यामुळं माझं हे जे काही एज्युकेशनल जे कार्य आहे ते अतिशय खूप.
खरं तर बघायला गेलं तर शिक्षण क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आणि शिक्षणामध्ये लेखणी चालवणारे माणसं आजकाल बघायला मिळत नाहीत. नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. खरं तर आपण पाहतोय की महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशामध्ये सुरुवातीला शिक्षणासाठी अतिशय महत्त्व दिलं जायचं. यापूर्वीचा काळ आपण पाहिला असेल, ज्या काळामध्ये अक्षरशः गुरु गुरुकुलांमध्ये शिक्षण द्यायचे आणि विशेष म्हणजे तेव्हा शिक्षण घेण्यासाठी उत्सुक असणारे मुलं हे अगदी जंगलात राना वनामध्ये जाऊन शिकायचे अशी परिस्थिती होती. आणि तेव्हा गुरुकुलात देण्या देण्यात येणारं शिक्षण जे आहे त्याच्यामध्ये शिक्षकाला विद्यार्थ्यांकडून पाहिजे होतं ते एकच काय, तर गुरुला आपण गुरुदा गुरुने शिक्षक विद्यार्थ्याला संग्राम आंदे सर जे आहेत, डॉक्टर संग्राम आंदे सर यांना अनेक पुरस्कारांनी पुरस्कृत करण्यात आला आहे. आणि विशेष म्हणजे सर, तुम्हाला आतापर्यंत मिळालेले पुरस्कार किती आणि कुठल्या कार्याबद्दल हे पुरस्कार देण्यात आले?
अ, सर माझं लिखाण जे आहे ते लिखाण माझं अ, सर्वश्रुत आहे आणि लिखाणावर माझा जास्तीत जास्त भर आहे. त्यामुळं लिखाण आणि अ, शिक्षण यामध्ये जो मी दोन हजार बावीसला जो मास्क वाटपाचा कार्यक्रम केला मुखेडमध्ये, त्या कार्यक्रमानुसार किंवा त्या अ, कोरोनासारख्या काळामध्ये वास मास्क वाटप केल्यामुळं मला आतापर्यंत पुरस्कार मिळालेले आहे आणि माझ्या लिखाणालाही पाहून बरेच पुरस्कार मला मिळाले.
आपण काय काय लिखाण केलात, किती पुस्तके लिहिलात आणि त्याच्या त्यातून प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला?
अ, मी सर अ, मला प्रेरणा मी महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाचा विद्यार्थी असल्यामुळे मला तिथून प्रेरणा मिळाली सर. आणि भारतातील सामाजिक चळवळी हा एक माझा ग्रंथ आहे. पुन्हा पाश्चिमात्य विचारवंत हा एक माझा ग्रंथ आहे. भारतीय समाज हा एक माझा ग्रंथ आहे.
असे अनेक पुस्तकाचे लिखाण केलेलं आहे.
एकूण तुम्हाला किती पुरस्कार मिळाले आतापर्यंत?
आतापर्यंत मला सर एकूण पुरस्कार मिळालेले आहेत त्रेपन्न पुरस्कार मिळाले आहेत.
बापरे. आणि हे कुठे कुठे पुरस्कार मिळाले तुम्हाला?
सर मला वर्ध्याला पुरस्कार मिळाला, नागपूरला मिळाला, ठाणेला मिळाला, पुण्याला मिळाला, पुन्हा आणखी ह्याला कराडला मिळाला. आतापर्यंत असे अनेक ठिकाणाहून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. आणि मी स्वतः अमेरिकन टोलोसा विद्यापीठाचा समन्वयक आहे सर.
वा वा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अमेरिकन विद्यापीठाने मला डिलीट पर डिलीट पदवी प्रदान केलेली आहे.
क्या बात.
त्यामुळे माझं हे जे काही एज्युकेशनल जे कार्य आहे ते अतिशय खूप चांगलं आहे.
खरं तर बघायला गेलं तर शिक्षण क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आणि शिक्षणामध्ये लेखणी चालवणारे माणसं आजकाल बघायला मिळत नाहीत. खरं तर लेखक वर्गच कुठेतरी कमी झाला आहे. आज खरं तर जो पेपर वाचणाऱ्याची संख्या आहे ती देखील कमी होत चालली आहे, लिखाण बंद होत आहे, त्यामुळे कुठेतरी लेखक वर्ग जो आहे तो लोप पावत चालला आहे. असं असताना आपल्यासोबत डॉक्टर संग्राम आंदे सर होते आणि त्यांनी विशेष म्हणजे त्यांना आज एवढे पुरस्कार या ठिकाणी मिळाले आहेत. त्यांचं लिखाण अतिशय उत्कृष्ट आहे, अनेक ग्रंथ त्यांनी लिहिले आहेत, अनेक पुस्तकं त्यांनी लिहिले आहेत. आणि असं असताना जर बघायला गेलं तर एका कडेला आजचा विद्यार्थी आणि एका कडेला शिक्षणात पडणारी दरी हे लक्षात घेता आपण शासनाने याकडे कुठेतरी दुर्लक्ष होते ही भूमिका देखील या ठिकाणी स्पष्ट दिसते. कारण आज सरांसोबत जी चर्चा केली यामध्ये एकच साध्य होते की पहिलं जी शिक्षण प्रणाली होती ती शिक्षण प्रणाली मोफत होती, त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाचा छंद लागायचा आहे. पण आजचा काळ बदलत गेलाय, सोशल मीडिया आहे, सोशल मीडियाच्या वातावरणामध्ये आज मुलं वागतायत, प्रत्येक गोष्ट त्यांना गुगलवरती मिळते. आणि असं असताना जर बघायला गेलं तर शिक्षण जर खरंच याच पद्धतीने लोप पावत गेलं तर उद्या मात्र विद्यार्थ्यांसाठी अतिशय घातक ठरू शकते, यात काही शंका नाही. कारण शिक्षण संस्था ज्या आहेत त्या शिक्षण संस्था चालक जे आहेत ज्या पद्धतीने करोडो लाखोंची फीस या ठिकाणी उधळत आहेत, साधे डॉक्टर जरी बनायचं असेल तरी करोडो रुपये उधळायला लागतात, त्याच्यानंतर ते वसूल करण्यासाठी अवैध पद्धतीने हेच डॉक्टर पुन्हा काहीतरी कांड करतात. आणि याच्यामध्येच बघायला गेलं तर हा सगळा जो बॅलन्स आहे तो बिघडत चाललाय. त्यामुळे शिक्षणाकडे शासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.